छत्रपती शिवरायांची बालपणीची मूर्ती त्या ठिकाणी आपल्याला मंदिरामध्ये पाहायला मिळाली. मासाहेब जिजाऊ देखील होत्या. तर असं वाटलं की आपण त्याच युगामध्ये आहोत आणि छत्रपती शिवराय शिवाई देवीचा आशीर्वाद घेत आहेत. आणि एक तांदळाच्या रूपातील आणि एक महिषासुरमर्दिनी यांच्या रूपातील शिवाईदेवीची मूर्ती आतल्या साईडला आपल्याला पाहायला मिळाली. आणि मंदिराचं आतल्या साईडचं बांधकाम देखील खूप मस्त आहे. तर आता हे किल्ल्यावरील सहावं प्रवेशद्वार, हे आपलं पहिलं प्रवेशद्वार पाहिलं, त्याच प्रकारचं मराठेशाहीचं प्रवेशद्वार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर हे प्रवेशद्वार आहे शिवाई मंदिरकडे जात असताना शिवाई मंदिरच्या अगदी जवळ. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण छत्रपती शिवरायांच्या इतिहासातील एका महत्त्वाच्या किल्ल्याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. माझ्या पाठीमागं दिसत आहे किल्ल्यावरचं मुख्य प्रवेशद्वार. तर आज आपण आलेलो आहोत छत्रपती शिवरायांची जन्मभूमी असलेल्या जुन्नर शहरातील शिवनेरी किल्ल्यावर. तर याच किल्ल्यावर छत्रपती शिवराय यांचा जन्म झाला होता आणि किल्ल्यावर प्रवेश घेण्यासाठी हे पहिलं प्रवेशद्वार म्हणजेच महादरवाजा इथं माझ्या पाठीमागं आपल्याला पाहायला मिळतोय. तर या दरवाजातून आपण आत जर गेलो तर पुढच्या साईडला आपल्याला एक लाकडी दरवाजा, ज्याला की अंकुशदार खिळे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर हे खिळे वगैरे असतात ते संरक्षणासाठी, हत्तीनं वगैरे धडक मारून दरवाजा नाही तोडावा. समजा हत्तीने धडक मारायला आलं तर हे खिळे हत्तीच्या त्या सोंडेला वगैरे लागतील आणि हत्ती प्रयत्न करणार नाही. अशा प्रकारासाठी संरक्षणासाठी ह्या खिळ्यांचा वापर या दरवाजावर केलेला पाहायला मिळतो. आणि दरवाजाच्या पाठीमागच्या साईडला आपल्याला लाकडी ओंडकं टाकण्यासाठी जागा देखील पाहायला मिळते. म्हणजे दरवाजा बंद जर केला तर त्याला दरवाजाला अजून जास्तीचं संरक्षण, म्हणजे कडेकोंडा लावल्यानंतरही दरवाजा उघडता यावा नाही म्हणून लाकडी ओंडकं देखील आपण या दरवाजाच्या पाठीमागच्या साईडला टाकून तो दरवाजा अजून जाम करू शकतो, जेणेकरून दरवाजा काही केल्या उघडणार नाही. अशा प्रकारची रचना इथं आपल्याला पाहायला मिळते. परत ह्या देवड्या देखील आहेत माझ्या पाठीमागे जर दिसती तर ह्या देवड्याची हाईट जर पाहायला गेलं तर जवळपास सहा फूट हाईट असेल. माझ्यापेक्षा थोडीशी हायटेड आहे, माझी सहा फूट नाही त्यामुळं.
तर पलीकडल्या साईडला पण अजून एक देवडी आहे आणि प्रामुख्यानं जर पाहायला गेलं तर ह्या देवड्यांचा वापर पहारेकऱ्यांच्या विश्रांतीसाठी, त्यांना आराम करण्यासाठी म्हणून या ठिकाणी केला जातो. आणि किल्ल्यावरील मुख्य प्रवेशद्वार हेच आहे. स सुरुवात सुरुवात याच प्रवेशद्वारापासून होते, त्यामुळे इथं पहारेकरी तर असणारच आहेत, प्रत्येक दरवाजावर पहारेकरी असणार. आणि इथून वर जायला आपल्याला रस्ता देखील आहे, तर या रस्त्याने आपण वर जाऊ. वर आल्यानंतर आपल्याला जुन्नर शहर पाहायला मिळतं. तर सातवाहन काळामध्ये वगैरे इथे एक प्रमुख मोठा व्यापारी मार्ग होता, म्हणजे नाणेघाट होता त्या व्यापारी मार्ग, आणि त्या नाणेघाटावर लक्ष ठेवण्यासाठी तसेच इथं असलेली जुन्नर बाजारपेठ, त्या बाजारपेठेच्या संरक्षणासाठी ह्या शिवनेरी किल्ल्याचा वापर केला होता किंवा शिवनेरी किल्ला या ठिकाणी स्थापित केलेला होता. तर पहिला दरवाजा ओलांडून आपण पुढं आलो कीच आपल्याला या ठिकाणी गणेश दरवाजा पाहायला मिळतो. तर या गणेश दरवाजाला इथे एक बुरुज आहे, इथं बुरुज, परत वरच्या साईडला पण दोन बुरुज पाहायला मिळत आहेत. तर ह्याची जी तटबंदी आहे ती वर अशी वर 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 गेलेली आहे आणि त्यानंतर दरवाजाच्या वरच्या साईडला आपल्याला इथं दोन शरबाची शिल्प देखील पाहायला मिळत आहेत. तर याविषयी इथं माहिती देखील आपल्याला माहिती दिलेली आहे. गणेश दरवाजा किंवा परवानगीचा दरवाजा म्हणून ओळखला जातो हा. आणि या प्रवेशद्वाराला दोन बुरुज असून आतील बाजूने छतावर जाण्यासाठी जिना आहे. कमानीवर दोन लहान मिनार आणि घुमट दिसतात. दरवाजाच्या कमानीवर दोन हत्ती आणि गंडभेरूद दोन डोकी असलेला गरुड यांना पंजात जग जरडवून दे ठेवणाऱ्या सिंहाचे अंकन दिसते. तर चला गणेश दरवाजा बघून झाला, आता आपण पुढे जाऊ. तर गणेश दरवाजा ओलांडून आता आपण पुढे आलो आणि या ठिकाणी आपल्याला इथं परवानगीचा दरवाजा पाहायला मिळाला. तर या दरवाजाची आता पडझड झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर कशामुळे झाले असेल सांगता येत नाही. तर हा यादवकालीन दरवाजा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचं कारण म्हणजे इथं असलेलं हे शरबाचं शिल्प. शरबाचं शिल्प म्हणजे अर्ध मनुष्य आणि अर्धा प्राणी या दोघांचं मिश्रण करून जो एक शिल्प तयार करतो ना, शिल्प असतो, त्या शिल्पाला शरबाचं शिल्प म्हणतात. तर ह्या परवानगीच्या दरवाजामधून अगोदर परवानगी घेऊन पुढं जावं लागत असेल आणि किल्ल्यामध्ये प्रवेश होत असेल. मुख्यतः अगोदरच्या काळामध्ये हा दुसऱ्या क्रमांकाचा असेल आणि पेशवाईंच्या काळामध्ये हा तिसऱ्या क्रमांकाचा दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. तर या दरवाजातून पुढे गेलो की माझ्या पाठीमागे दिसतोय तो पीर दरवाजा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर या पीर दरवाजामध्ये आपल्याला दिवे लावण्यासाठी दिवळ्या देखील दोन्ही साईडला दोन आणि त्या दिवळीला सुंदर अशी कमान देखील तयार करण्यात आलेला आहे. आणि हा दरवाजा बहामनी काळामध्ये बनवण्यात बनवण्यात आलेला असेल, कारण इस्लामिक पद्धतीचं बांधकाम या दरवाजाला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या दरवाजाला साईडला दोन कमानी देखील आहेत, दिवळ्या आहेत, परत फुलाचं आकार देखील दगड कोरून तयार केलेला पाहायला मिळत आहे. आणि ही तटबंदी देखील सुस्थितीमध्ये आहे. आणि विशेष म्हणजे किल्ल्यावरच्या दरवाजे जे आहेत किल्ल्यावरचे, त्यांचं पडझड जास्त झालेले दिसत नाही आपले त्या दरवाजांची किंवा तटबंदीचे वगैरे ह्या किल्ल्यावरच्या. तर हे खूप छान असं दिसतंय. तर परत आपल्याला अजून या ठिकाणी जर आतल्या साईडला प्रवेश घेतला तर या प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडला आपल्याला तीन घुमट पाहायला मिळत आहेत आणि देवड्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे मोठ्या साईजच्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. दरवाजाला अणकुचीदार खिळे या ठिकाणी देखील बसवण्यात आलेले आहेत आणि लाकडी ओंडकं टाकण्यासाठी जे होल आहेत तर ते प्रत्येक ठिकाणी आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. तर अशा प्रकारचा हा किल्ल्यावरील चौथं प्रवेशद्वार. तर या किल्ल्यावर मुख्यतः आपल्याला सात प्रवेशद्वार पाहायला मिळत आहेत. तर शिवनेरी किल्ल्यावर जवळपास अनेक सत्ता होऊन गेल्या. त्यामध्ये येत आहेत यादवकालीन यादवांची सत्ता, परत बहामनी आले, परत निजामशाही आली, त्यानंतर पेशवे आले. अनेक लोकांनी या किल्ल्यावर राज्य केलेलं आहे. तर निजामशाहीमध्ये आपले छत्रपती शिवरायांचे वडील आणि त्यांचे आजोबा म्हणजेच मालोजीराजे भोसले आणि शहाजीराजे भोसले यांचं देखील या ठिकाणी नियंत्रण होतं निजामशाहीच्या अंतर्गत. ज्यावेळेस शहाजीराजे या पुणे प्रांतामध्ये निजामशाही चालवण्यासाठी आले होते त्यावेळेस त्यांच्याच अंडरमध्ये या जुन्नर प्र परिसर किंवा पुणे परिसर परिसर होता. त्यावेळेस शिवनेरी किल्ल्यावर देखील शहाजीराजे यांचं आधिपत्य होतं. शहाजीराजेंच्याच नियंत्रणाखाली हा किल्ला चालवला जातो. तर पीर दरवाजा देखील आपला पाहून झाला आणि पुढं आलं की आपल्याला या ठिकाणी एक सुंदर असं गार्डन म्हणजे बगीचा केलेला किल्ल्यावर पाहायला मिळतोय. तर आतापर्यंत बरेच किल्ले पाहिले, पण शिवनेरी इतकं झाडं किंवा बगीचा किंवा सुंदर जे ठेवण्याचं प्रमाण आहे झाडांचं वगैरे, फूल फळं या ठिकाणी पाहायला पाहायला मिळत आहेत. तर अशा प्रकारचे झाडं आपल्याला दुसऱ्या किल्ल्यांवर पाहायला मिळत नाहीत. तर या ठिकाणी पुरातन विभाग जे आहे, पुरातत्व विभाग यांनी चांगलं ठेवलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. पाणी पिण्याची देखील सोय आपल्याला किल्ल्यावर पाहायला मिळते आणि इथलं गार्डन पण खूप चांगल्या प्रकारे मेंटेन ठेवलेलं आहे. पाणी डेली बेसिसवर या झाडांना फुलफुलांना मिळत असणार आहे, कारण हिरवीगार अशी हे फुलं वगैरे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. सातवाहनांचा राजा गौतमीपुत्र सातकर्णी यांनी शकांचा नाश करून त्यांना पराभव करून या जुन्नर प्रांतावर स्वतःचं राज्य स्थापित केलं. इथे शिवनेरी किल्ल्यावर देखील त्यांनी अनेक थोडेफार बांधकामं केली आणि या ठिकाणी असलेल्या नाणेघाट येथून मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळेस व्यापारी मार्ग होता नाणेघाटावर, तर या नाणेघाटाच्या संरक्षणार्थ येथे त्यांनी किल्ला बांधला.
तर जुन्नर हा देखील मोठं व्यापारी केंद्र होतं, नाणेघाटजवळ असल्यामुळे इथली बाजारपेठ त्यावेळेस उदयास आलेली होती. तर या बाजारपेठेवर देखील नियंत्रणासाठी किंवा त्याच्या संरक्षणासाठी या ठिकाणी शिवनेरी किल्ल्याची स्थापना करण्यात आलेली होती. तर ज्यावेळेस सातवाहन या ठिकाणी स्थित झाले, म्हणजेच येथे त्यां म्हणजे स्थिर झाले, त्यावेळेस त्यांनी येथील जवळपासच्या एरियामध्ये लेण्यांचे कामं देखील करून घेतले. कातळ करून त्यांनी त्या ठिकाणी लेण्या वगैरे तयार केल्या होत्या, त्या सातवाहन काळामधीलच आहेत. सातवाहनानंतर शिवनेरी हा जो किल्ला आहे तो चालुक्य व राष्ट्रकूट यांच्या राजवटीखाली आला आणि त्यानंतर जवळपास अकराशे सत्तर ते तेराशे आठ या सालादरम्यान हा किल्ला यादवांच्या का आधिपत्याखाली आला. तर याच काळामध्ये किल्ल्याला गडाचं मतलब म्हणजेच किल्ल्याला ह्या शिवनेरीला गडाचं स्वरूप प्राप्त झालं. यादवांनी या ठिकाणी बरेच बांधकामं वगैरे करून घेतले आणि व्यापाऱ्यांवर किंवा व्यापारी मार्गावर नजर वगैरे ठेवण्यासाठी आणि त्यांच्या राज्याची प्रगती होण्यासाठी या किल्ल्याचा त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापर करून घेतला. पुढे चौदाव्या शतकामध्ये निजामांनी या किल्ल्यावर आक्रमण करून यादवांचे जे सरदार वगैरे होते, कोळी सरदार वगैरे होते, त्यांच्यावर आक्रमण करून येथून यादवांची सत्ता गेली आणि पुढे इथं निजामशाही आली. तर इथलं परत राजकेंद्र म्हणजेच राजधानीचं ठिकाण निजामांनी हलवून अहमदनगर म्हणजेच सध्याचे अहिल्यानगर येथे स्थापन करण्यात आली आणि या किल्ल्यावर पुढे मालोजीराजे भोसले किंवा शहाजीराजे भोसले यांच्या नियंत्रणाखाली हा किल्ला होता. ज्यावेळेस पुण्यावर वगैरे सत्ता होती शहाजीराजेची, त्यावेळेस शिवनेरी प्रांत देखील शहाजीराजे यांच्याच आधिपत्याखाली नियंत्रणाखाली आलेला होता. गडावरील पाचवा दरवाजा म्हणजेच हत्ती दरवाजा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर या दरवाजाची जी रचना आहे ती गोमुख पद्धतीची आहे, जेणेकरून खालच्या शत्रूला या ठिकाणी किल्ल्यावरचं प्रवेशद्वार किंवा दरवाजा आहे हे दिसलं नाही पाहिजे, म्हणून गोमुख पद्धतीनं म्हणजेच गायीनं वळून पाहिल्यावर जो आकार तयार होतो अशा पद्धतीचं ह्या दरवाजाचं बांधकाम रचना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर चला हत्ती दरवाजा आतल्या साईडनं जाऊन पाहू आपण कशा प्रकारे आहे. तर इथं आपल्याला लाकडी दरवाजे आणि कुचीदार खेळणी जखडलेली किंवा लावलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. सुरक्षेच्या गोष्टींचा प्रत्येक ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला लाकडी ओंडकं टाकण्यासाठी देखील पाहायला मिळत आहे. फक्त थोडंसं जरा हाईटवर आहे, पूर्वी इथं वर वगैरे चढून लावण्यात येत असतील. पाणी जाण्यासाठी देखील मार्ग आहे आणि देवड्या पाहायला मिळतात. तर वरच्या साईडला इथं घुमट पण आहे, दिसलं? तर घुमट पण या दरवाजामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
हत्ती दरवाजातून वर आलं की आपल्याला या ठिकाणी पाण्याच्या टाक्या देखील पाहायला मिळत आहेत. तर गंगा जमुना टाक्या असं या टाक्यांचं नाव आहे आणि या टाक्यावर कव्हर केलेलं आहे पूर्ण फॅब्रिकेशननी, कारण किल्ल्यावर अनेक प्राण्यांचं वगैरे वास्तव्य आहे, जेणेकरून कुणालाही या टाक्यामध्ये जाताही येणार नाही समजा, पण कोणी या टाक्यामध्ये पडणार नाही याच्या दक्षतेसाठी या टाक्यांच्या वरच्या साईडला फॅब्रिकेशनने कव्हर केलेलं आहे. किल्ल्यावर आपल्याला वॉशरूम म्हणजेच बाथरूमची देखील सोय पाहायला मिळत आहे. तर गंगा जमुना टाक्यावर ओलांडून पुढे आले कीच आपल्याला छत्रपती शिवरायांचं ज्या देवीच्या नावाने म्हणजे शिवाई देवीचं जे मंदिर आहे त्या मंदिराकडे जाताना आपल्याला लेफ्ट साईडला वॉशरूम लागतात. तर किल्ल्यावर उत्तम प्रकारची सोय करण्यात आलेली आहे. तर आता हे किल्ल्यावरील सहावं प्रवेशद्वार, हे आपलं पहिलं प्रवेशद्वार पाहिलं, त्याच प्रकारचं मराठेशाहीचं प्रवेशद्वार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर हे प्रवेशद्वार आहे शिवाई मंदिरकडे जात असताना शिवाई मंदिरच्या अगदी जवळ. तर या प्रवेशद्वारातून आत प्रवेश घेतला की आपण मंदिराच्या परिसरामध्येच पोहोचतो. तर या दरवाजाला देखील आपल्या या ठिकाणी लाकडी दरवाजे किंवा त्याला खिळे वगैरे लावले तर देवड्या आहेत. तर त्या सगळ्या गोष्टी आपण पाहू चला. ते आणि ते पाठीमागं शिवाई देवीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळते. आणि ते पाठीमागं शिवाई देवीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळते. शिवाई देवीचं दर्शन झालं, आतल्या साईडला खूप मस्त वाटलं. छत्रपती शिवरायांची बालपणीची मूर्ती त्या ठिकाणी आपल्याला मंदिरामध्ये पाहायला मिळाली. मासाहेब जिजाऊ देखील होत्या. तर असं वाटलं की आपण त्याच युगामध्ये आहोत आणि छत्रपती शिवराय शिवाई देवीचा आशीर्वाद घेत आहेत. आणि एक तांदळाच्या रूपातील आणि एक महिषासुरमर्दिनी यांच्या रूपातील शिवाई देवीची मूर्ती आतल्या साईडला आपल्याला पाहायला मिळाली. आणि मंदिराचं आतल्या साईडचं बांधकाम देखील खूप मस्त आहे. व्हिडिओमध्ये मी नाही दाखवू शकत, तुम्हाला स्वतः येऊन इथं दर्शन घ्यावं लागेल, पण मंदिर बाहेरच्या साईडनं दाखवेन. आपल्याला या ठिकाणी मंदिर दगडी बांधकामामध्ये पाहायला मिळतं. एक दीपस्तंभ देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि परिसर एकदम प्रसन्न होईल, प्रसन्न मन करेल अशाच प्रकारचं आहे. आणि छत्रपती शिवरायांचं या ठिकाणी वास्तव्य होतं काही काळापूर्वी. या ठिकाणी छत्रपती शिवराय खेळले असतील, बागडले असतील इकडून तिकडं वगैरे. मासाहेब जिजाऊ या ठिकाणी आले असतील. मासाहेब जिजाऊंनी याच ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या जन्माच्या अगोदर देवीकडे साकडं घातलं असेल. असंच हे पावित्र्य ठिकाण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे आणि मन अतिशय प्रसन्न झालेलं आहे माझं रिअली.